धमक्या काय देतायत? कुठे गेले ते पंधरा मिनिट वाले? बुलाओ हैदराबाद से तुम्हारे वो दो भड़वों को और बताओ उनको, हम लोग खड़े हैं इधर परतवाड़ा में, हम लोग खड़े हैं, आके इधर सामने खड़े रहो. पंधरा मिनिटं तर तू फार मागितलं रे. पाच मिनिटाने कुर्ले तुरले सगळे संपून टाकू आम्ही. कोणाला धमक्या देता? कोणाला आव्हान देता? अरे, देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेलं आहे. काय फरक पडत नाही, काय फरक पडत नाही. आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर. हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला. एक बाहेर येऊन बाल्कनीतून पण बघायला तयार नाही मला, एक बाहेर येऊन तयार नाही. मी ऐकलंय, बायका पोरांना पण बाहेर गाव- गावी पाठवून दिलेला आहे. परत सांगतो, नुसतं एक दिवस अशी हिंदूनी दहशत दाखवून उपयोग नाहीये. वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस, दिवसाचे चोवीस तास जो हिंदूकडे वाकड्या नजरेने बघेल, त्यांनी परत आपल्या अब्बाचा पण थोबडा ओळखला नाही पाहिजे, एवढा खराब करून टाकायचा.